रेस लावल्यानंतर कोणी मध्ये आल्यास ब्रेक लावायचा नाही तर त्याला उडवायचं असं ठरलं होतं. त्यांनी तेच केलं. त्यानंतर ते रस्त्याच्या कडेने स्केटिंग करत असलेल्या नमिशला चिरडून सुसाट पुढे गेले. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. CCTV फुटेजमध्ये गाडीचा नंबरही ट्रेस होत नव्हता. आता आपल्याला सपा नेते असलेले वडील रवींद्र सिंह वाचवतील असं यातील एका आरोपीला वाटत होतं. त्यामुळेच त्यांनी घरी गेल्यावर सर्वात आधी या घटनेची माहिती दिली होती. दोन्ही आरोपींनी ज्या पद्धतीने धडक दिली आणि त्यांचं CCTV footage उपलब्ध नव्हतं, त्यामुळे आपल्यापर्यंत पोलीस पोहोचणार नाहीत असं आरोपींना वाटत होतं, अशी माहिती ADCP पूर्व विभाग सय्यद अली अब्बास यांनी सांगितले. ही घटना घडली तेव्हा कारमध्ये असलेले सार्थक सिंह आणि देवश्री वर्मा यांनी कबूल केले की धडक एवढी जोरदार होती की मुलगा वाचणार नाही हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे ते घटनास्थळावरून फरार झाले. हा अपघात जिथे घडला तिथे CCTV नव्हता, मात्र काही अंतरावर असलेल्या चहाच्या दुकानाजवळील CCTVच्या मदतीने SUVची ओळख पटवण्यात आली.